तुम हिसाब करो, उसने सेठ को बोले कि मैं आ रहा दरबार जाना है।
हैराना पड़ेगा पार्टी.
नहीं गया, कुछ भी नहीं हुआ अभी।
सुभाष कुछ से नहीं.
नवासे किलो हो गए नहीं, अपने गाड़ी में गए फिर भी तो किलो हो गए पूरे।
पहा किती आभाळ पण बळबळ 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 करून राहिलं, म्हणजे इतका जोरात पाऊस चालू आहे. विजा चमचम चमचम करत आहे.
आओ, हल्का हल्का बारिश आ रही थी, मैं बोला।
बघा बघा एवढा पाऊस की एवढा भयानक. हा विजा चमचम चमचम करून राहिल्या, एवढा पाऊस आहे आणि वातावरण लय बेकार आहे पावसाचं. आता या पावसामध्ये मी आलो होतो, इथं अटक अडकलो आहे, कारण का बघा लाईट पण हे करत आहे. एव- एवढा पाऊस चालू आहे इथं, भयानक असा पाऊस आणि पाणी हे ते सर्व साचलेलं आहे. आणि समोर गाडी जाण्यासाठी एक बोगदा म्हणून आहे, बोगदा फुल झालेला आहे, तर गाडी पण येता नाही त्या बोगद्यामधून, एवढं हे झालेलं आहे. पण तरी काही अं, बाईकवाले गाड्या त्या बोगद्यामध्ये ब- गाड्या टाकत आहेत, बाईक टाकत आहेत आणि एक बाईक अ, पडली सुद्धा तरी त्यांना काही स- समजून नाही राहिलं, तरी लोक त्या दृष्टिकोनाने जात आहेत, दुसऱ्या रस्त्याने जात नाही. वरतून उड्डाण पूल असल्यामुळं उ- उड्डाण पुलं व- वरून पण जात नाही. एवढा भयानक प्रसंग झालेला आहे या नागपूरमध्ये की जिथं तिथं उड्डाण पूल बांधून ठेवले आणि जिथं काम नसतं तिथं खालतून अंडरग्राऊंड रस्ता केलेला आहे. तर पाहून घ्या किती पब्लिक जाम झालेली आहे, एवढं जाम झालेलं आहे की भयानक. ज्या नागपूर शहरामध्ये भरपूर प्रसादात प्रतिसाद म्हणजे हे झालेलं आहेत, जिथं काम नाही आहे तिथं बोगदे झालेले आहेत. आणि आणि आता पावसाळ्यामुळे ते बोगद्यात अ, खूप जोरात पाऊस अ, भरलेला आहे. आणि बघा बघा या पावसाची दृश्य म्हणजे एकदमच वाईट प्रसंग आहे नागपूरचा, नागपूरसाठी. म्हणून सरकारनं काहीतरी केलं पाहिजे. हे बघा पाऊस, बघा किती एवढा पाऊस आला की या म्हणजे या घरामध्ये पाऊस घुसलेला आहे, एवढा पाऊस होत आहे नागपूरला. तरी हे सरकारला काहीतरी कळलेलं पाहिजे. पाहून घ्या की लोकांच्या घरापर्यंत म्हणजे डायरेक्ट ह्याच्यापर्यंत दरवाजापर्यंत पाऊस पोहोचलेला आहे. काहीतरी सरकारनं याची अं, कार्यता दक्ष केलेली पाहिजे. कारण का बघा एवढा पाऊस जर पाहून घ्या रोडवर पाऊस आणि इथं पण पूर्ण घरामध्ये घुसत आहे पाऊस. हा काहीतरी अं, याची हे पकडली पाहिजे. प- बघा बघा पूर्ण ह्या गाडीचा चक्का बुडलेला आहे. हा खूप जोरात पाऊस चाललेला आहे नागपूरमध्ये. पाहून घ्या विजा पण चमचम करून राहिल्या, एवढी हवा चालू आहे, हवामध्ये एवढं बापरे बापरे बापरे. पहा इथं अर्धा हे हे पूर्ण बंद झालेलं आहे. एवढा पाऊस चालू आहे नागपूरमध्ये. काहीतरी याची हे झाली पाहिजे आणि हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे. व्हायरल करा मित्रांनो, marathi माणसाचा व्हिडिओ आहे, पाहून घ्या. marathi काही लक्ष नाही सरकारचं, पाहून घ्या किती किती पाऊस आलेला आहे इथं.
एवढा पाऊस की भयानक, या घरामध्ये पाऊस घुसून राहिला. पहा किती जोरा जोरानं पाऊस येत आहे. उडान पुलाचं पाणी खाली काढून दिलेलं आहे मोठा पाईप लावून, तर त्या पाईपाच्या पाण्यानं एवढं म्हणजे ह्या नगरमध्ये पाऊस जात आहे. नागपूरमध्ये मी आता ह्या ठिकाणी एकटाच आहे, बघत आहे आणि एवढा पाऊस आलेला आहे की मला जा जाता पण येऊन नाही राहिलं, एवढा पाऊस चालू आहे. तरी कोणतरी याची दक्षता घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर हा व्हायरल करा. नागपूरचा व्हिडिओ आहे आता, हा व्हिडिओ चांगल्यात चांगल्या आणि सरकारला याचं काहीतरी समजलेलं पाहिजे, कारण का पाहून घ्या लोकांच्या घरामध्ये प-, पाणी जात आहे तरी सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचलेला पाहिजे. म्हणून काहीतरी तुम्ही याची दक्षता घेतली पाहिजे. सर्वांनी marathi माणसाचा व्हिडिओ व्हायरल करा लवकरात लवकर. पाहून घ्या घरामध्ये पाऊस एवढा हे जात आहे, काहीतरी सरकारनं, नागपूरचे सरकार एकदम ढिली सरकार आहे म्हणून हे बघितलं पाहिजे. पाहून घ्या गटर लाईनमध्ये, या गटरमध्ये किती पाऊस चालू आहे. हा काहीतरी दक्षता घ्या. नागपूरमध्ये हा vairalvideo करा. नागपूरचा कुठलाही स-, हे जरी असेल त्यांनी बघितलं पाहिजे का. पाहून घ्या गल्लीचं पाणी पाहून घ्या, पूर्ण आतमध्येच घुसत आहे, तरी काही याची व्यवस्था करून नाही राहिली सरकार. बघा वरचं उड्डाणपुलाचं पाणी इथं गावा नगरामध्ये काढून दिलेलं आहे, तरी याची दक्षता घेतली पाहिजे. म्हणून सर्वांनी बघा हा व्हिडिओ बघा, बघा किती पाऊस चालू आहे. ह्या छोटासा गटरमधून पाऊस जात आहे थोडा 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 थोडा. बघा बघा किती दूर किती पाणी साचलेलं आहे. हे घरामध्ये प-, पाऊस जात आहे. बघा बघा हो, बघा पाऊस, बघा पाऊस किती पा-, पाणी पहिल्या पायरीपर्यंत पाऊस ग-, गेलेला आहे, एवढा पाऊस चालू आहे. म्हणून बघा या व्हायरल झाला पाहिजे नक्कीच. सर्वांनी व्हिडिओ बघा आवर्जून. एवढी भयानक पावसाची हे चालू आहे. बघा संध्याकाळचा पाऊस आहे, या एवढा भयानक पाऊस चालू आहे.
बारिश चालू हो गई है, देख लो इधर मौसम, पानी देखो पानी. ये हमारा टिंकू दादा, ये पानी देखो पानी, गटर भर गया पूरा. अ, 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 गटर भर गया पूरा, देखो देखो पानी, देखो पानी, पानी, बारिश कितनी आ रही है. ये हमारा दीपक भाई.